नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्थ आणि मस्त असणार. तर आज आपल्या MANUU KI RASOIचा रेसिपी आहे केक. केक हा मी इथे पायनॅपल केक बनवत आहो आणि अर्धा किलोचं केक बनवत आहे. तर मी इथे 150 ग्राम प्रीमिक्स घेतलेलं आहे. गुडरिचचं हे प्रीमिक्स आहे, वापरते मी. आणि रोज म्हणजे असे घरी जर केक बनवायचं असलं किंवा ऑर्डरचा केक बनवायचं असलं तर मी मोस्टली प्रीमिक्स वापरते. आणि व्हिडिओसाठी अगर शेअर करायचं असलं तर मैद्याचा वगैरे सर्व म्हणजे मेजरमेंट देते. तर हे प्रीमिक्स आहे गुडरेजचं व्हॅनिला फ्लेवरचं. तर मी 150 ग्राम इथे प्रीमिक्स घेतलेला आहे अर्धा किलो केकसाठी. तर मी इथे 10 ग्राम मोजून कुकिंग ऑइल घेतलेलं आहे, ज्यामध्ये काही फ्लेवर नाही आहे ते कुकिंग ऑइल. आणि पाण्याचं प्रमाण सांगता येणार नाही, जेवढं लागते तेवढं तुम्हाला वापरता येणार. तर त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघितली आहे, याप्रमाणे इतकी कन्सिस्टन्सी होईपर्यंत आपल्याला हे बॅटर मिक्स करायचं आहे. आणि बॅटर मिक्स फक्त एकाच डायरेक्शनमध्ये करायचं आहे, आजूबाजूनी खालीवर नाही करायचं आहे. कट अँड फोल्डमध्ये बॅटर आपण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका मी पॉटमध्ये म्हणजेच गंजामध्ये आयसिंग थोडं याला तेल वगैरे लावून थोडं तयार करून घेतलेलं आहे. आणि मी ओव्हनमध्ये ठेवत आहे, 180 डिग्री सेल्सिअसवर ठेवत आहे आणि 15 मिनिटाचा टाईम लावत आहे. तर चला, आज आमच्याकडलं वातावरण बघू शकताय किती छान आहे. थोडा थोडा पाऊस म्हणजे अजून आलेला नाही आहे, पण असं थोडं थोडं सुरुवात होत आहे पावसाला आणि खूप छान असं छान वाटतं आहे बाहेर मौसम. आणि मुलं सायकल चालवत होते तर म्हटलं चला त्यांच्यासोबत आपण पण लहान बनाव. तर असतात, वय कितीही झालं असलं तरी मनातलं जे आपलं एक बच्चा किंवा एक लहानपणीचं एक असतं ते कधीच जाऊ द्यायचं नाही. हे आपलं एक हे आहे लेडीजचं, सर्वांनी खुश राहायचं एनी टाईम. तर तोपर्यंत माझा हा केक बनवून तयार आहे. तर मी चेक करते आहे आणि चेक करायसाठी आपल्याला एक टूथपिक किंवा एक सुरी टाकायची आहे, चाकू. आणि जर तो चाकू आपल्याला क्लीन निघाला आहे तर समजायचं आपला केक बनून तयार आहे, बेस बनून तयार आहे, केक नाही सॉरी. तर या प्रकारे आपल्याला इथे बेस तयार आहे. आणि त्यानंतर आयसिंगसाठी आपण इथे व्हिपिंग क्रीम वापरणार आहोत. तर मी साधारणतः 1 कप व्हिपिंग क्रीम घेतलेला आहे, तुम्ही मोजून घ्या, माझं मेजरमेंट अंदाजे आहे म्हणून मी घेतलं आहे. त्यानंतर मी हे इलेक्ट्रिक बीटर वापरलेलं आहे, तर सेलो कंपनीचं 450 वॉटचं हे बीटर आहे माझं. तर याने आपण छान ही क्रीम बीट करून घ्यायची आणि क्रीम आपल्याला तिथपर्यंत बीट करायची आहे जिथपर्यंत हे छान घट्ट कन्सिस्टन्सीमध्ये येत नाही. आणि आता उन्हाळा आहे तर क्रीमला हँडल करणं खूप कठीण होतं, लवकर मेल्ट होते ती. तर या प्रकारे आपण थांबून थांबून थोडं बीट करून घ्यायचं आहे. आणि जर का तुमच्याने बीट होत नसेल तर तुम्ही खाली एका फैलत्या परातमध्ये किंवा एका फैलत्या अशा कटोऱ्यामध्ये बर्फ घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे ठेवायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आपली ही क्रीम बीट झालेली आहे. गंज जर उलटा केला तर ती सांडत नाही या प्रकारे.
तर आपला हे तयार झालेलं आहे. साईन आहे त्याची, गंज उलटं केलं की ते पडत नाही. तर त्यानंतर मी इथे टर्न टेबल घेतलेला आहे. केकला आयसिंग करून घेऊया. तर आपण आपला जो बेस तयार होता तो बेस आपण आधी काढून घेऊ. तो पूर्णपणे थंड झालेला आहे. बेस थंड झाल्यानंतरच काढा, नाहीतर ते चिकटून जाईल. तर आपण सुरीच्या साहाय्याने थोडं आपलं त्याच्या साईड साईड थोडं ढिल्या करून घ्यायचं आहे आणि त्याला उलटं करून काढून घ्यायचं आहे. तर तुमच्यापैकी कोणी कोणी माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नाही आणि जर का सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन रेसिपी जर मी टाकल्या तर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येऊन जाईल. आणि लाईक शेअरसुद्धा करायला विसरू नका. तर आपला बेस बनवून तयार आहे. बघू शकता किती छान स्पॉन्जी झाला आहे, सॉफ्ट झालेला आहे. याच प्रकारे आपल्याला हवा आहे. आणि आता यानंतर आपण याचे काप करणार आहे. 3 काप करून घ्यायचे आहे, 3 काढायचे आपल्याला. तर तुम्ही हे चाकूच्या साहाय्याने किंवा धाग्याच्या साहाय्याने सुद्धा करू शकता. मी एखाद्या वेळेस याचा डिटेल व्हिडिओ बनवून सांगेल तुम्हाला. तर त्यानंतर मी हे बेस घेतलेला आहे. अर्धा किलो बेस आहे हे. जर तुम्ही बेकरी शॉपमध्ये जाऊन म्हटलं की अर्धा किलो 1 किलोचा बेस द्या तर ते देऊन टाकतील. तर या प्रकारे मी एक जो सर्वात खालचा नाही टॉप फ्लोअरचं जे होतं बेस म्हणजे कट, तो मी खाली घेतलेला आहे आणि तिला इथे मॉइश्चर करून घेते आहे. शुगर सिरप आहे हे, तर याला मॉइश्चर करून घ्यायचं आहे जेणेकरून आपला केक कितीही वेळ राहिला तरी सॉफ्ट असायला पाहिजे म्हणून. आणि थोडे थोडे आपण हे क्रीम इथे लावून घ्यायची आहे, व्हिपिंग क्रीम. तर बघू शकता या प्रकारे. आणि त्याला छान नाईफच्या साहाय्याने छान स्प्रेड करायची आहे पूर्ण साईडने. आणि जेव्हा आपण फर्स्ट याच्याला जेव्हा लेअरला जेव्हा आपण हे करतो तेव्हाच आपण त्याला छान आयसिंग देत राहायचं आहे, क्लीन करत राहायचं आहे. आणि इथे मी पायनॅपल फ्लेवरचा बनवत आहे म्हणून पायनॅपल क्रश घेतलेला आहे आणि ते सुद्धा आपण थोडं यावर टाकून घ्यायचं आहे. या प्रकारे खूप छान असा केक बनवून तयार होते घरच्या घरी. आज माझ्या जाऊबाईचा बर्थडे आहे म्हणून मी तिच्यासाठी बनवलेला आहे हा केक. जर तुमच्याकडे पण कोणाचा बर्थडे असेल तर तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. एकदम इझी आहे, काहीच कठीण नाही आहे यामध्ये. तर चला त्यानंतर आपण ही दुसरी लेअरसुद्धा ठेवून घेतलेली आहे. तरी सेम पद्धतीने आपण इथे याला थोडं मॉइश्चर करून घेऊया शुगर सिरपनी आणि परत त्यावर क्रीम टाकून घेऊन त्याला आयसिंग करून घ्यायची आहे. आता उन्हाळा आहे तर उन्हाळ्याला जास्त गरज नसते मॉइश्चरची. हिवाळ्यामध्ये जर असलं ना तर लवकर ड्राय होतं म्हणून थोडं जास्त शुगर सिरप लावायचं आहे. तर या प्रकारे मी इथे पुन्हा क्रीम लावून घेते आहे आणि छान त्याला आयसिंग करून घेत आहे आणि त्याचबरोबर खालूनसुद्धा त्याला छान आयसिंग करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मी इथे पिवळा रंग देत आहे म्हणून मी पिवळ्या रंगाचं जेल कलर घेतलेला आहे आणि कारण आपण याला फक्त डिझाईनसाठीच वापरणार आहोत. तर मी इथे याला छान मिक्स करून घ्यायची आहे क्रीमला.
तर या प्रकारे आपण छान मिक्स करून घेत आहे. आणि हा M1 size, M1 मी नोझल वापरलेला आहे इथे, जे असे फ्लावर त्यांनी बनवून तयार होते. तर या प्रकारे मी इथे फ्लावर पूर्ण केकवर सेम फ्लावर काढलेले आहे, म्हणून जास्त मी व्हिडिओ काही लांबत नाही आहे, तुम्ही समजू शकता. गोल गोल मी असेच केलेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगायला विसरू नका. भेटू या नंतरच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.